आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
तुम्हाला सांगतो, हे जे काचेचे बोर्ड आहेत हे पहिल्यांदा बसवतोय आपण. यापूर्वी ते लाकडी होते, पण काचे ते म्हणजे एवढं चांगलं ग्राउंड झालं तर लाकडी नको. जे या म्हणजे भारताच्या टीममध्ये खेळणारे खेळाडू आहे, तर त्याचं हे सोर्स सप्लाय म्हणून त्यांनी हे चालू केलं. तर त्यांनी स्वतः येऊन हे सगळं फिटिंग करून गेलेलं आहे. कुठलं दिसायला चांगलं आहे, ह्याच्या पलीकडे वेगळं काहीतरी, वेगळं वेगळं काहीतरी. आणि ती अनब्रेकेबल काच आहे, त्यांनी स्वतः त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. बाहेरच्या पिवळ्या तिथं काही येणार आहे, ट्रान्सपरंट शीट्स आहेत की ज्याच्यावर प्रकाश.
ट्रान्सपरंट शीट्स आहेत.
सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला संस्थापक अध्यक्ष कैलासवासी चंद्रशेखर विश्वनाथ उर्फ बापूसाहेब झपके यांच्या 44व्या स्मृती समारोहानिमित्त आपण या ठिकाणी या वर्षी जे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्याचं थोडक्यामध्ये स्वरूप असं आहे की दिनांक 9 आणि 10 या दिवशी जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर 12, 13 आणि 14 या राष्ट्रीय स्तरावरच्या बास्केटबॉल स्पर्धा आणि 16 तारखेला याचा सांगता समारंभ आहे. या ठिकाणी जे उद्घाटक म्हणून येत आहेत बास्केटबॉलच्या ह्याला, तर स्थानिक आमदार माननीय बाबासाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांनी आम्हाला मदत केली मागं सामने भरवण्यासाठी ते पदवीधर मतदारसंघाचे आमदार कुंडलचे माननीय अरुणअण्णा लाड यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून deputy director sports Yuvraj Naik, त्याचप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी आणि त्याचप्रमाणे दत्तात्रय वरकड जे डायरेक्ट खेळाडूमधून स्पोर्ट्सचे अधिकारी झालेले आहेत, ज्यांना विशेष दर्जा दिलेला आहे, मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. त्याच्यानंतर बास्केटबॉल टुर्नामेंटची जी सांगता आहे त्या सांगतेसाठी योगायोगानं काही दिवसापूर्वीच आमच्याकडं ललिता बाबर ज्या आंतरराष्ट्रीय धावपटू आहेत त्या आल्या होत्या की त्यांना त्या स्पोर्ट्समधूनच आता त्या उपायुक्त नवी मुंबई पुणे या ठिकाणी कार्यरत आहेत. तर त्यांनी ग्राउंडचं काम चालू असताना खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. आम्ही म्हटलं मॅडम तुम्ही यात का हो, तर त्या आयदर ऑर त्यांच्या ह्याच्यावर आम्ही ठेवलं, तर त्या समारोपाला म्हणून येत आहेत. त्याचप्रमाणे नुकत्याच झालेल्या ज्या जागतिक खो खो स्पर्धा आहेत ज्यात भारतानं अजिंक्यपद मिळवलं त्याची विजेत्या संघाची कॅप्टन जी आहे कुमारी प्रियंका इंगळे त्या या ठिकाणी येत आहेत. म्हणजे क्रीडा क्षेत्रामधले हे दोन नामवंत दिग्गज खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. याशिवाय या स्पर्धा भरवण्यासाठी ज्यांनी बक्षिसासाठी काही रक्कम दिलेली आहे असे गावातले वेगवेगळे जे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. 16 तारीख जो ॲक्च्युली आम्ही स्मृती दिवस म्हणून साजरा करतो त्या दिवशी सकाळी 7 वाजता समाधी दर्शनाचा कार्यक्रम असतो. तिथं विविध धर्मांच्या प्रार्थनेचा कार्यक्रम सुमारे पाऊण तास चालतो. त्याच्यानंतर शाळेमध्ये जी उभी तैलचित्र आहे त्या तैलचित्राला पुष्पहाराचा अर्पण असतो कार्यक्रम. आणि त्यानंतर सांगता समारंभ ज्याला आपण म्हणतो तो सकाळी 10 वाजता आहे, ज्यासाठी महाराष्ट्रातले बीड येथील प्रसिद्ध वक्ते श्रीयुत राहुल गिरी हे येत आहेत. तर अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आहे. याबरोबरच गेल्या काही वर्षापासून आम्ही जिल्ह्यातील आदर्श शब्द आम्ही वापरत नाही, आम्ही गुणवंत शिक्षक म्हणतो, तो पुरस्कार मागवला जातो. त्यासाठी काही पुरस्कार आम्ही काही प्रस्ताव मागवतो. त्या प्रस्तावाची छाननी बाहेरच्या 3 प्राध्यापकांच्याकडून किंवा प्राचार्यांच्याकडून केली जाते आणि ते जे नाव देतील त्या नावाला तो पुरस्कार दिला जातो. स्मृतिचिन्ह, एखादी प्रतिमा आणि रोख 11,000 रुपये देऊन आपण त्यांना सन्मानित करतो. यावर्षी मात्र आम्ही कोणाचाही प्रस्ताव न मागता एक शोध घेतला की आपल्या जिल्ह्यामध्ये वेगळं काही काम करून दाखवणार कोणी शिक्षक आहे का, आणि मग त्या शिक्षकाच्या आम्हाला शोध घेता शेटफळ येथील त्या संस्थेचं नाव काय,
योगेश कुमार भांगे शिक्षकांना.
योगेश कुमार भांगे. थाळी आणि हे जे वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, रेडिओवरती न्यूज आलेलं आहे की लहान मुलांच्या मधलं बहिरेपण वेळीच ओळखायचं की ज्याच्यामुळे पुढचे प्रॉब्लेम येणार नाहीत, त्या दृष्टीनं कार्य करणारी हे शिक्षक आहेत. तर तो शोध आम्हाला लागल्यामुळं या वर्षीचा जिल्हास्तरीय पुरस्कार प्रस्ताव न मागवता यांचं कार्य बघून आम्ही यांना देण्याचं ठरवलं.
एकंदरीत ह्या कार्यक्रमामध्ये बास्केटबॉल स्पर्धेला तुम्ही कसं काय महत्त्व देता, म्हणजे दुसऱ्या स्पर्धा कसं काय घेत नाही?
बास्केटबॉलचं 1978 साली ज्यावेळेला सांगोला महाविद्यालय याच इमारतीमध्ये सुरू झालं त्यावेळेला या कॉलेजला मिळालेले पहिले फिजिकल डायरेक्टर कैलासवासी संभाजी गोडगे यांचा बास्केटबॉल हा गेम होता. ते स्वतः शिवाजी विद्यापीठाचे उत्कृष्ट बास्केटबॉल खेळाडू होते. त्यांनी हा गेम इंट्रोड्यूस केला आणि हा गेम पाहत असताना असं लक्षात आलं की हा जरी परदेशी गेम असला तरी ह्याच्यामध्ये सांघिक काम, म्हणजे ज्याला आपण टीम म्हणतो, हे टीम आणि कौशल्य आणि उत्सुकता हा सगळाच भाग याच्यामध्ये.
त्याचप्रमाणे सर्वांगीण व्यायाम होणारा, म्हणजे काही गेम आपल्याकडे असे आहेत, उदाहरणार्थ क्रिकेट, की माझ्याकडे बॉल आला तरच मी हलेन जागेवरचा, नाही तर मी जागेवरच असतो. पण इथं तुम्ही पाहाल तर सर्व खेळाडू एकाच वेळेला तुम्हाला धावताना पळताना आढळतात. तर या दृष्टिकोनातून म्हणून आणि हा गेम रुजावा या भागामध्ये, हा एक तो नवीन होता त्यावेळेला, म्हणून त्या नवीन खेळाचा म्हणून आपण बास्केटबॉलच्या टुर्नामेंट चालू केल्या.
बरं, ह्या राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धा होत असताना ह्यामध्ये कोणते कोणते संघ सहभागी होणार आहेत?
आता ह्याच्यामध्ये आपल्या आपल्या भागातल्या तर पश्चिम महाराष्ट्रातले सातारा असेल, सांगली असेल, मिरज असेल, कोल्हापूर असेल, उस्मानाबाद असेल, त्याच्यानंतर पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर, यावर्षी नागपूरचे दोन संघ यावर्षी येत आहेत. तेव्हा या बहुतेक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं बास्केटबॉलचे क्लब्स पण आहेत खेळाडूंचे, त्यांच्याकडचे एक काळ असा होता की खूप संघ यायला लागले आणि त्याच्यामध्ये जे प्रोफेशनल खेळणारे आहेत तेच बक्षीस घेऊन जायला लागले. म्हणून गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही निमंत्रित संघांना निमंत्रित करतो, मोजक्या संघांना, की ज्याच्यामध्ये फार मोठा खेळाडू कोणी नाही, जे खेळाडू आहेत त्यांच्यामधनं चांगला. आता इथं जे खेळले त्यातनं राष्ट्रीय स्तरावरती सिलेक्शन झालेले सुद्धा खेळाडू आहेत या ठिकाणची, म्हणजे इथं. तर अशा पद्धतीनं निमंत्रितांच्या आम्ही स्पर्धा या घेतो. त्याच्यामध्ये सामान्य 24 ते 26 संघ येतात.
बक्षिसे कशा प्रकारे असणार आहेत?
हे बक्षीस आम्ही झपके कुटुंबियांच्याकडून वडिलांच्या नावावरती एक स्मृतिचिन्ह, जे ज्याला स्मृतिचषक म्हणता येईल, आपण हे देतो. आणि मग त्याप्रमाणे पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, बेस्ट शूटर. यावर्षी थोडे दाते आमचे वाढले आणि त्याच्यामुळं गेल्या वर्षीपेक्षा आम्ही बक्षिसाची रक्कम थोडी वाढवलेली आहे. मला वाटतं क्रमांक 1ला 31,000 रुपये आहेत, शिवाय ती ट्रॉफी आहे. दुसऱ्याला 21,000 रुपये आहेत, तिसऱ्याला 11,000 रुपये आहेत, चौथं प्राईज 6,000 रुपयाचं आहे. Fifth prize for second position, म्हणजे त्याच्यामधनं जे येतात त्या प्रत्येकाला 3-3 हजार रुपये आहेत, अशा पद्धतीचं आहे. आणि सेकंड पोझिशन इन लीग म्हणजे दुसऱ्या जे ह्याच्यावर जो राहतो त्या खालच्या ह्याच्यातला त्याला 1,500 रुपये. याशिवाय काही स्पॉन्सरर असतात त्यांच्याकडून बेस्ट शूटर म्हणजे ज्यानं जास्तीत जास्त बास्केट केल्या अशा खेळाडूंचं त्याला एक वेगळं बक्षीस म्हणजे चषक आणि रोख रक्कम या स्वरूपात दिलं जातं.
आता तालुक्यातील तरुणांना, खेळाडूंना, विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना काय आवाहन करताल, काय वैशिष्ट्य असं आव्हान?
एकंदर
नाही नाही, आता खरं सांगू का, आता या सांगोले शहर किंवा परिसरातल्या नागरिकांना साधारणपणानं सप्टेंबर महिन्यात हे सामने असतात हे माहिती झालेलं आहे. लोकांच्याहून चौकशीला सुरुवात होते की सामने केव्हा आहेत तुमचे, आणि त्याच्यामुळं लोक मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात.
त्याच्यामुळे वेगळं आव्हान करण्याची पण आता गरज नाही, परंतु एक औचित्य किंवा एक काय म्हणूया आपण कस्टम म्हणून मी सर्वांना विनंती करेन की बाबा हे जे सामने आहेत जिथं वेगवेगळ्या खेळाडूंना आपणाला प्रत्यक्ष खेळताना पाहता येतं, तर असे सामन्यांच्यासाठी आणि इतर जे आम्ही स्पर्धा घेतो त्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी यावं आणि याचा फायदा घ्यावा.
बस.
हो.